Today News महाराष्ट्र बातमीचे वास्तववादी विश्लेषण.
समजा उद्या सरपंच जर म्हटला ही माझ्या शेतात विहीर आहे, ग्रामपंचायत म्हणजे गावाला पाणी भेटू शकत नाही ना.
सरपंच आलता त्या दिवशी म्हणला भेटून द्या, म्हणलं काय नाही म्हणलं, आता तुम्ही केले चुकीचं, कब्जा आता तुम्हीच बसवणार ना, आता तुमच्या रानाचं संपादन धावले आणि तुम्ही तुमच्या रानात विहीर.
न्यूज महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे पंचायत समिती या ठिकाणी. तरी सिद्धीवाडी ह्या गावामध्ये बेकायदेशीर विहीर खोदली गेलेली आहे. इथला संबंधित अधिकारी कोण आहे त्यावर आपण चौकशी करण्यासाठी या ठिकाणी गावातील नागरिक या ठिकाणी आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं काय प्रकार असणार आहे?
मी गावचा सिद्धेवाडी गावचा नागरिक जगन्नाथ अर्जुन माने. मी तक्रार माझी एक अशी आहे की अख्ख्या गावकरीची तक्रार आहे. तर आता जी विहीर आहे का, त्यांनी विहीर खोदली या, ती विहीर खोदली ती संपादनमध्ये नाहीच, त्यांच्या स्वतःच्या रानात खोदली विहीर. तर ह्यांना काय सांगते की जिथं संपादन आमचं झाले तिथे विहीर असावा म्हणून तिने जागा दावला, पण ती जागा मान्य केली नसल्यामुळे तिने जागा दावला एक आणि विहीर केली ती एक ठिकाणी. मग उद्या तर हे सरपंच तर मग लहान आहे, माझ्या रानात यायला तरी येऊ शकत नाही माणूस, पाणी हाणू शकणार नाही. तर तिथं जिथं हरिजनची लोकांची तळ्यात संपन्न झाला नाही तिथे विहीर ठरली होती संपादन करायचं, पण ह्यांनी सरपंच रानात घेतली, त्यासाठी मी तक्रार द्यायला आलो.
बरं, मग इथली अधिकाऱ्यांनी काय उत्तर काय?
हा, अधिकाऱ्यांचं काय उत्तर ना, अधिकारी काय म्हणते आणि आमचं काय केलंच नाही तिने, माझ्या त्यांचा प्रूफच काय आला नाही, म्हणते ते काम कसं चालू केलं.
किती दिवसापासून मागणी आहे तुमची?
मागणी जवळजवळ 10-12 दिवस झालं मी येतो इथं.
बरं, मग काय म्हणतात अधिकारी?
अधिकारी कायच म्हणत नाही, ती त्यांचं काय नाही म्हणते, त्या विहिरीचं प्रूफ मागेला माहिती अधिकारमध्ये विहीर मागली कुठं नेमकं सांगा, तर ती म्हणते आणि काहीच आलं नाही त्यांचं. आता म्हणले साहेब काहीच नाही.
माने साहेब, मला सांगा, तुम्ही सिद्धेवाडीचे रहिवासी आहेत, कधीपासून रहिवासी आहेत आपण?
हा, रहिवासी तेवढे रहिवासी काय म्हणजे रहिवासी आमचं वल्ला आजोबापासून.
आता जे पाणी पुरवठ्याची विहीर जी आहे ती विहीर तुम्ही कोणाच्या रानामध्ये पाडलेली आहे पाणी पुरवठ्याची, बरं का?
हा हा पाणी पुरवठ्याच्या विहीर आहे आता सरपंचाच्या रानात,
सरपंच म्हणजे कोण आहेत, त्याचं नाव वगैरे काय आहे का नाही?
मोहन मारुती माने, त्यांची सून सरपंच, म्हणजे त्यांची जी सून आहे का ती सरपंच ना आता मोहन माने कारभार बघतो.
ते मोहन माने कारभार बघतात, म्हणजे त्यांची सून सरपंच आहे, पण कारभार हे मोहन माने बघतात.
हा हा हा, मोहन मानेच बघतात.
मला सांगा, मोहन माने म्हणजे त्यांच्या शेतामध्ये विहीर पाडली आहे पाणी पुरवठ्याचं आहे, म्हणजे ग्रामपंचायतच्या पाण्यासाठी.
हा हा हा
मग ते गट जे आहे, गट नंबर तुम्हाला माहिती आहे का?
हा, त्याचा गट नंबर आता <clears throat> माझा ते गट सारखाच आहे, ते मी एकातच आहे, पण अंदाजे 106 107 असा गट नंबर आहे तो.
number तरी पण अंदाजे गट नंबर किती असेल? गट नंबर आहे.
हा
मग मला सांगा, हा 106 किंवा 107 नंबर गट नंबरची मध्ये जी विहीर पाडली आहे ते ग्रामपंचायतने पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्यांना किंवा यांच्या ऑफिसला काय लेखी स्वरूपात काय दिले का त्या गटाचं?
हा हा. आणि ते काम पेंटिंगला राहिलं होतं, पण ते <clears throat> Bhosale साहेब आहे, तळ्याचा साहेब, ते काय म्हणले, मी कलेक्टरला भेटलो इथं विहीर, ते काय म्हणले माहिती आहे, आमचं असताना तुमचं घेणं कर्तव्य नाही म्हणलं, आमचं संपादन आहे का तिथं? मी आम्हाला हाय हरिजनची झाले ती लोकांची संपादन पैसे उचलले, मग तिथे विहीर घ्या. मग ह्याने ती प्रस्ताव तसा आणला, विहीर संपादन मध्ये धावली या. आता साक्ष आता संपादन मध्ये नाही, सरपंचाचं राहणं संपर्क नाही, संपादन मध्ये नाही, खाजगीमध्ये जात आहे.
नाही, विहीर ही संपादनमध्ये नाही, खाजगीमध्ये आहे. पण खाजगीमध्ये विहीर आहे ही मान्य आहे तुम्हाला, आणि त्या सरपंचाच्या रानामध्ये आहे.
हा, मान्य आहे.
मग ही तुमच्या गावचे जे ग्रामसेवक आहेत सध्या कोण आहे ते?
हा, रानामध्ये. शेळके भाऊसाहेब.
शेळके भाऊसाहेब. शेळके भाऊसाहेबच्या निदर्शनात तुम्ही आणून दिलं का?
सांगितलं, ती म्हणते तुम्ही कुशाल करा, माझा त्याचा संबंध नाही, माझा संबंध नाही म्हणते.
काय करा,
मी ह्यांनी सांगितलं की मी प्रस्ताव दिला म्हणते, मला काय.
प्रस्ताव खाजगी रानातला प्रस्ताव दिला का त्यांनी?
मी सकाळी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन भेटलो, त्यांना म्हणलं भाऊसाहेब ही चुकीचं आहे. ती म्हणला त्यांच्यावर कारवाई होईल, माझ्यावर काय नाही, तुम्ही मग कसा दिला म्हणलं प्रस्ताव. ते मला आता त्यांनी सांगितलं मी दिली म्हणला.
मला सांगा, शेळके भाऊसाहेब हे एक गावचे प्रमुख, कारण शासकीय अधिकारी म्हटलं की गावचे प्रमुख असतात, तर त्या प्रमुखाने ग्रामसेवकाने प्रस्ताव हे पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला त्या गटामधून काय दिलं तुम्हाला माहिती आहे का?
हा हा हाय हाय. हा
त्या गटातला प्रस्ताव विहीर पाडण्यासाठी काय दिलंय का इथं पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला?
हा, काहीच दिलं नाही साहेब. आता म्हणले काहीच दिलं नाही मला, आणि आलं नाही, फिर पाडली, पाईपलाईन आणली आता आणि
काय दिलं तर मग विहीर पाडली आहे. मग ह्याला जबाबदार ग्रामसेवक आहे, सरपंच आहे.
हा सरपंच आहे. हा,
मग समजा उद्या सरपंच जर म्हटला ही माझ्या शेतात विहीर आहे, ग्रामपंचायत म्हणजे गावाला पाणी भेटू शकत नाही ना.
आता सरपंच आलत त्या दिवशी म्हणला मिटू, मी म्हणलं मिटवायचं काय नाही म्हणलं, आता तुम्ही केले चुकीचं, कब्जा आता तुम्हीच बसवणार ना, आता तुमच्या रानाचं संपादन धावले आणि तुम्ही तुमच्या रानात विहीर घेताय, शासनाला सध्या चुकीचं दिसतंय.
म्हणजे संपादन दाखवले की गटाने विहीर घेतली स्वतःच्या फायद्यासाठी सरपंचाने, त्याला मदत केली कोणी?
स्वतःच्या रानात फायद्यासाठी. हा सरपंच.
ग्रामसेवकाने, शेळके.
हा हा.
धन्यवाद म्हणजे.
तरी आपण बघितलो की सिद्धीवाडी ह्या गावामध्ये जे विहीर ज्या ठिकाणी मंजूर झाली त्या ठिकाणी मंजूर आहे त्या ठिकाणी केलंच नाही, तरी केलेलं आहे बाजू दुसऱ्या ठिकाणी, तरी ह्या अधिकाऱ्यावर कारवाई होणार का?
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच Today News महाराष्ट्र चॅनलच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवा.